शीर धडावेगळं करून खून केलेल्या व्यक्तीला विहिरीत फेकल्याची खळबळजनक घटना पैठण तालुक्यातील चिंचोळा इथं घडलेली आहे. बघूयात. पैठण तालुक्यातील चिंचाळा येथील रहिवासी नामदेव एकनाथ पैठण तालुक्यातील चिंचोळा येथील रहिवासी नामदेव एकनाथ ब्रह्मराक्षस, वय वर्ष 65, हे गेवराई जिल्हा बीड येथील न्यायालयात लिपिक म्हणून कार्यरत होते. ते सध्या सेवानिवृत्त झालेले असल्याने गावाकडेच राहत होते. आज शुक्रवार रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास ते घरातून बाहेर गेले, मात्र घरी परतून आलेच नाही. सकाळी परिवारातील सदस्यांनी उठल्यानंतर नामदेव ब्रह्मराक्षस हे घरात नसल्याने त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. कुठेही ते दिसून न आल्याने त्यांच्या पत्नी लीलाबाई नामदेव ब्रह्मराक्षस यांच्या चिंचाळा परिसरातील शेत गट नंबर 121 इथल्या त्यांच्या स्वतःच्या विहिरीत जाऊन डोकावून बघितलं असता धडापासून शीर वेगळे केलेला एक मृतदेह तरंगताना तिथे आढळून आला. या घटनेची माहिती लीलाबाई ब्रह्मराक्षस यांनी तात्काळ विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस कॉन्स्टेबल किशोर शिंदे यांना आणि तंटामुक्ती अध्यक्ष यांना दिली असता पाचोडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, PSI Dnyaneshwar Radkar, Beed जमादार किशोर शिंदे आणि समस्त ग्रामस्थ घटनास्थळी धाव घेऊन विहिरीतील पाण्यात तरंगत असलेला मृतदेह ग्रामस्थांच्या मदतीने बाहेर काढण्यात आला. त्यानंतर हा नामदेव एकनाथ ब्रह्मराक्षस यांचाच मृतदेह असल्याची खात्री पटली असून अज्ञात व्यक्तींनी त्यांचा खून करून शीर धडापासून वेगळे करत विहिरीत फेकला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवला जातोय. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर राडकर, बीड जमादार किशोर शिंदे हे करत आहेत. Siddharth Magar, MCN news, Pachod.